रामकृष्ण हरी. संत शेख महंमद महाराज भोंदूची लक्षणे सांगताना वेगवेगळी उदाहरणं देतात. ते म्हणतात की एखादा मनुष्य तीर्थयात्रेला जात नाही, साधूंचं दर्शन घेत नाही, भगवंताचं दर्शन घेत नाही, तो डोळे असून आंधळा आहे. जो तीर्थयात्रेला जात नाही, वारी करत नाही, तो पाय असून लंगडा आहे. एखाद्याच्या बोटामध्ये अंगठ्या असतील, हातात कडं असेल, परंतु ज्या हाताने तो दानधर्म करत नाही तो हात नसून तर तो थोटा आहे. आणि एखाद्याचं शरीर खूप चांगलं आहे, परंतु शरीराने जर चांगले कर्म होत नसतील तर तो मूर्ख आहे. अशी वेगवेगळी उदाहरणं सांगतात. या उदाहरणातून आपल्या एक लक्षात येतं की हस्तस्य भूषणम दानम, सत्यकंठस्य भूषणम, श्रोत्रस्य भूषणम शास्त्र भूषणम की प्रयोजनम. म्हणजे या हाताचं भूषण दान आहे, या कंठाचं भूषण भगवंताचं नाम आहे, सत्य आहे, आणि या कानाचं भूषण संतांची वचनं ऐकणं, ग्रंथ ऐकणं आणि चांगल्या गोष्टी, भजन ऐकणं, भगवंताचं नाम ऐकणं, यासाठी हे कान आहेत. आणि या तोंडाने भगवंताचं नामस्मरण करणं हे गरजेचं आहे. जसं एखादा राज्याचा राजा नकटा आहे, परंतु जरी त्याला घोड्यावरून त्याची मिरवणूक काढली, हत्तीवरून जरी काढली, तरी सगळं राज्य, सगळं नगर त्याला हसेल, कारण तो नकटा आहे. मग आपल्या एक लक्षात येत असेल की संत शेख महंमद महाराज म्हणतात की असे जे नकटे लोक आहेत, सगळं आहे परंतु भगवंताचं नाम नाही, भक्ती नाही, असे हे नकटे आहेत. आणि ज्याच्याकडे सोहमची माळ नाही आणि अचेतन माळ तो दाखवतो, तो भोंदू आहे. हे सांगताना ते एका ओवीतून म्हणतात, सोहम सगुण माळे ते विसरले जेणे, अचेतन माळ फिरो दावणे, हे नष्ट भोंदूची लक्षणे असंख्यात देखिली. आणि ही भोंदूची लक्षणे आहेत, कारण सोहम या सगुण माळेला जे विसरले आणि अचेतन जड माळ लोकाला दाखवतात, मिरवतात, हे सगळे भोंदू आहेत. आणि म्हणून आपण भगवंताची भक्ती करा, नामस्मरण करा, असा संदेश वेळोवेळी संत शेख महंमद महाराज या योग संग्राम ग्रंथातून आपल्याला देतात. माणसाने जगायचं कसं, वागायचं कसं, बोलायचं कसं, भोंदूची लक्षणं साधूची लक्षणं, असाधूची लक्षणं, शब्द कसे असावेत, विचार कसे असावेत, हा अतिशय उत्कृष्ट उत्तम ग्रंथ संत शेख महंमद महाराजांनी लिहिला आणि तो आपल्यासाठी दिला. खरोखर आपल्यासाठी ही भाग्याची गोष्ट आहे. आणि या संतांचे ग्रंथ खरोखर आपण जर वाचले तर नक्कीच आपल्याला एक जगण्याची दिशा मिळेल, माणसाला ऊर्जा मिळेल आणि भगवंताची प्राप्ती होईल. रामकृष्ण हरी.